चला मित्रांनो, आपल्याला शेवटचं नदी खोरे बघायचे, तापी नदीचे खोरे. हे बघा, महाराष्ट्राचा हा उत्तरेकडचा पार्ट आहे, म्हणून या नदी खोऱ्याला खानदेश असंही म्हणतो आपण किंवा उत्तर महाराष्ट्र असे म्हणत असतो. तापी नदीबद्दल लक्षात घ्यायचं आहे की तापी नदीच्या उत्तरेकडे या भागामध्ये सातपुडा डोंगररांगा आहेत. या सातपुडा डोंगररांगेलाच पुढं गॅप पडतो इथं बुऱ्हाणपूरला जाण्याच्या मार्गावरती, आणि याच्या पुढं दोन शाखा तयार होतात. मग अलीकडच्या शाखेला म्हणायचं गाविलगडच्या टेकड्या आणि पलीकडच्या शाखेला महाराष्ट्रात म्हणायचं जिनगडच्या डोंगररांगा आणि मध्य प्रदेशमध्ये म्हणतात कालीभीत. या कालीभीत डोंगररांगा आहे, ठीक आहे. आणि या दोन्हीचं कॉम्बिनेशन या ठिकाणी होतात, मग एकत्रित डोंगररांगा आहेत या. तर सातपुडा डोंगररांगा आहेत या. या सातपुडा डोंगररांगेला महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे तोरणमाळ डोंगररांगा म्हणतो आपण, अमरावती जिल्ह्यामध्ये गाविलगडच्या टेकड्या म्हणतो, पुढं मध्य प्रदेशमध्ये यांनाच या ठिकाणी महादेवाचे डोंगररांगा म्हणतात, थोडं पुढं गेलं की मुलताई डोंगररांगा म्हणतात. तर अशा पद्धतीनं याचं स्थानिक नावं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे आहेत. आणि दक्षिणेकडून जर बघितलं तर या ठिकाणी सातमाळा डोंगररांगा येतात. पुढं या डोंगररांगेलाच म्हणायचं अजिंठा, सातमाळा अजिंठाच्या डोंगररांगा. तर अशा पद्धतीनं उत्तरेकडून सातपुडा, दक्षिणेकडे सातमाळा यांच्या दरम्यानचा हा पट्टा आहे. या पट्ट्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणाचा उत्तरेकडचा भाग, अकोला, अमरावतीचा काही भाग लागत असतो. ठीक आहे, हा पट्टा येतो असतो. या नदी खोऱ्यामध्ये मध्य प्रदेशमधून उगम पावते, याचा अर्थ मध्य प्रदेश आहे, महाराष्ट्र आहे आणि गुजरात आहे, तीन राज्य येतात. नदी प्रवाहसुद्धा तीन राज्यातून वाहत असतो, नदी खोऱ्यासुद्धा तीन राज्य येतात. ठीक आहे, टोटल 58,000 चौरस किलोमीटर एरिया तिन्ही राज्यातलं या नदी खोऱ्याने व्यापले गेलेले आहे. यापैकी महाराष्ट्रामध्ये 31,200 चौरस किलोमीटर एरिया महाराष्ट्रामध्ये येतो, म्हणजे एकूण क्षेत्रफळाच्या जवळपास 54% एरिया या नदी खोऱ्याने महाराष्ट्राचा भाग व्यापला गेलेला आहे. तर अशा पद्धतीनं ही नदी येत असते बघा. आता या नदी खोऱ्याबद्दल बाकीच्या नदी खोऱ्याच्या तुलनेमध्ये थोडं वेगळं वैशिष्ट्य लक्षात घ्यावं लागणार आहे आपल्याला. काय वैशिष्ट्य? तर या ठिकाणी आपण ह्या जो काय हे डायग्राम आहे हा थोडा डायग्राम क्षितिज समांतर बघावा लागेल, म्हणजे आपल्याला वैशिष्ट्य लक्षात यायला लागेल. हे बघा, उत्तरेकडे सातपुडा आहे, इथं तापी नदीचे खोरे, इथं सातमाळा अजिंठा आहे, इथं गोदावरी नदीचे खोरे, इकडं आपल्याला माहिती आहे परत या ठिकाणी हरिश्चंद्र बालाघाटचे डोंगररांग आहे, इथं भीमा नदीचे खोरे आणि खाली शंभू महादेवाचे डोंगररांग आणि त्याच्या खाली कृष्णा नदीचे खोरे. असा हा क्रम आहे बघा. आता हा क्रम असा लक्षात घेऊ आपण. उत्तरेकडे इथं सातपुडा डोंगररांग आहे, इथं सातमाळा अजिंठा डोंगररांग आहे, इथं गोदावरी नदीचे खोरे, हरिश्चंद्र बालाघाट, इथं भीमा नदीचे खोरे, इथं शंभू महादेवाचे डोंगररांग आणि इकडं कृष्णा नदीचे खोरे. हे आहे कृष्णा नदीचे खोरे, हे आहे भीमा नदीचे खोरे, हे आहेत गोदावरी नदीचे खोरे आणि हे आहे तापी नदीचे खोरे.
ठीक आहे. क्षितिज समांतर जर बघितलं आपण तर समुद्र पातळीचा हा भाग जो आहे तो 300 मीटर उंचापर्यंत येतो बघा. ही खोऱ्याची उंची 300 मीटर आहे. गोदावरी नदी खोरे जी आहे ते 900 मीटरवरती आहे. हा सुद्धा 900 मीटरचा एरिया येतो, हा सुद्धा 900 मीटरचा एरिया येतो बघा. तर बाकीचे नदी खोरे जे आहेत ते तुलनेनं वरती आहे आणि समुद्र पातळीपासून, आणि हे जे आहे ते समुद्र पातळीपासून 300 मीटर उंचावर आहे फक्त, म्हणजे 600 मीटर यांच्यापेक्षा उंची कमी आहे. त्याचं कारण काय, हा जो काही नदी खोऱ्याचा पट्टा आहे खाली खचत चाललेला आहे इथं पण, आणि इकडं सातपुडाच्या उत्तरेकडे ज्या काही नर्मदा नदीचे खोरे इथं पण हा पण पट्टा या ठिकाणी खाली खचलत गेलेला आहे बघा, आणि हा पट्टा खाली खचत गेलेला आहे. म्हणून भारतातील दोन खचदरीतून वाहणाऱ्या नद्या कोणत्या, तर एक आहे नर्मदा आणि दुसरी आहे तापी. सातपुडा पर्वताच्या दोन्ही बाजूला एरिया खाली खचत गेलेला आहे, म्हणून या खचदरीतून वाहणाऱ्या नद्या म्हणत असतो आपण, ठीक आहे, किंवा घळईतून वाहणाऱ्या नद्या म्हणत असतो. तर अशा पद्धतीनं हा पट्टा या ठिकाणी लक्षात घ्यायचा. मग आता या पट्ट्यामधल्या ज्या काही नद्या आहेत ह्या सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य हे ते की महाराष्ट्रातली सर्वात खोल घळईतून वाहणारी नदी कोणती, तर तापी आहे. भारतातली विचारली तर नर्मदा सांगायची, ठीक आहे, आणि महाराष्ट्रातली विचारली तर तापी, किंवा घळईतून वाहणाऱ्या नद्या कोणत्या या दोन्ही पण सांगायच्या, नर्मदा आणि तापी, ठीक आहे. पहिलं वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य आहे की सर्वात खाली भाग या, म्हणून खालच्या भागात तापमान जास्त असतं, कारण जसं उंच जावं तस तसं 160 मीटरला 1 डिग्रीना तापमान घटत असतं, म्हणून समुद्र पातळीपासून जेवढा भाग वरती तेवढं टेम्परेचर कमी, म्हणून या भागातलं टेम्परेचर कमी असणार आहे, कारण हा भाग समुद्र पातळीपासून 900 मीटरवर आहे आणि या भागातलं तापमान जास्त असणार आहे. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं, महाराष्ट्रातलं सर्वाधिक तापमान असलेलं नदी खोरे कोणते असा प्रश्न आला तर तापी नदीचे खोरे, गोदावरी, कृष्णा, भीमा आणि तापी असे पर्याय दिले तर समजून घ्यायचं आहे तापी नदीचे खोरे, कारण तो भाग समुद्र पातळीलगत आहे, खोलगट भाग आहे, ठीक आहे. हे दुसरं वैशिष्ट्य आहे. तिसरं वैशिष्ट्य काय आहे की जो खोलगट भाग आहे तिथेच गाळ येणार आहे, खड्ड्याच्या ठिकाणी गाळ येतो, टेकडीवरती गाळ येणार नाही, खड्ड्यात येणार आहे गाळ, आलं लक्षात. म्हणून या नदी खोऱ्यामध्ये गाळाचा जो काही विस्तार आहे हे खूप कमी आहे, पण याचा गाळाचा विस्तार खूप जास्त झालेला आहे बघा आता, आलं लक्षात. म्हणजे असा गाळ जर मोजला याची खोली जास्त आहे, असा गाळ जर मोजला याची खोली कमी आहे, म्हणजे बाकीच्या नदी खोऱ्याच्या तुलनेत इथं गाळाची खोली जास्त आहे, म्हणून जास्त गाळाची खोली असलेले नदी खोरे कोणते तर तापी. हे तिसरं वैशिष्ट्य आहे. पहिलं सर्वात खोल घळईतून वाहणारी नदी आहे, ठीक आहे. दुसरं सर्वाधिक तापमान असलेले नदी खोरे, आणि तिसरं सर्वाधिक गाळाचा विस्तार असलेले नदी खोरे, ठीक आहे. आणि चौथं वैशिष्ट्य काय, महाराष्ट्रातली सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी.
म्हणजे बाकीच्या ज्या नद्या आहेत या सगळ्या पूर्व दिशेनं वाहतात आणि दक्षिण दिशेनं वाहतात. पश्चिम दिशेनं वाहणाऱ्या नद्या कोकणातल्या आहे, पण कोकणातल्या नद्यांची लांबी खूप कमी आहे. आखरी आखरी 154 किलोमीटर लांबी आहे, हिची लांबी 208 किलोमीटर आहे. म्हणून महाराष्ट्रातली सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी कोणती तर तापी नदी. हे वेगळे चार वैशिष्ट्ये बाकीच्या नद्यांपेक्षा वेगळे लक्षात ठेवायचं. नंबर 1, सर्वात खोल घळईतून किंवा खचदरीतून वाहणारी नदी. नंबर 2, सर्वाधिक तापमान असलेली नदी खोरे. नंबर 3, सर्वाधिक गाळाचा विस्तार असलेली नदी खोरे. आणि नंबर 4, सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी. असे हे चार वैशिष्ट्ये या खोऱ्याबद्दल लक्षात घ्यायचे. ठीक आहे, हे लक्षात आल्यानंतर मग बाकीच्या नद्यांसारखाच या ठिकाणचा पट्टा लक्षात घ्यायचा. हे बघा, या ठिकाणी हा सातपुडा डोंगररांग आहे. सातपुडा डोंगररांगेच्या दोन शाखा तयार होतात बघा. मग महाराष्ट्रातल्या उत्तर भागातून ही शाखा जी जाते हिला महाराष्ट्रात आपण जिनगड डोंगररांगा म्हणतो, यालाच पुढं मध्य प्रदेशमध्ये कालीभीत म्हणतात. आणि दक्षिणेकडून जे काही डोंगररांगा आहेत याला गाविलगडचे टेकड्या म्हणतो आपण. पुढं मध्य प्रदेशमधले लोक त्याला महादेवाच्या डोंगररांगा, आणि थोडं पुढं गेलं की बैतूल जिल्ह्यामध्ये मुलताईच्या डोंगररांगा म्हणतात बघा. तर ह्या सातपुडा डोंगररांगेचे स्थानिक नाव आहे ती. मग आता ही नदी जी आहे ही नदी उगम पावते या ठिकाणी गाविलगड डोंगररांगा किंवा मुलताई डोंगररांगा म्हणा, मध्य प्रदेशमध्ये इथं उगम पावते बघा. ठीक आहे, मग मध्य प्रदेशमध्ये उगम पाहून ही जी नदी आहे ही नदी इथून उत्तरेला उत्तर दिशेनं या ठिकाणी उतारावरती उगम पावते. आता इथं ठिकाणी येतं ही मुलताई डोंगररांगा म्हणतो आपण त्याला. ठीक आहे, बैतूल जिल्हा येतो असतो. इथून उगम पावते आणि पश्चिम दिशेनं वाहायला लागत असते. अशा पद्धतीनं पश्चिम दिशेनं वाहत असताना सुरुवातीला वाहते ते मध्य प्रदेशमधून, मध्य प्रदेशमधून येत असते महाराष्ट्रात, महाराष्ट्रातल्या अमरावती जिल्ह्यातून वाहत असते बघा. अमरावती जिल्ह्यातली हिची टोटल लांबी 48 किलोमीटर आहे अमरावती जिल्ह्यातली फक्त. अमरावती जिल्ह्यातून परत येते मध्य प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमधून इथून महाराष्ट्रात रावेर तालुक्यामध्ये येत असते जळगाव जिल्ह्यामध्ये, आणि परत मग या ठिकाणी पश्चिमेकडे वाहते. म्हणजे महाराष्ट्रात दोनदा प्रवेश करते, इथे एकदा इथे एकदा. तर दोनदा प्रवेश करणाऱ्या ज्या नद्या आहेत यामध्ये या ठिकाणी मांजरा आहे, गोदावरी आहे, पैनगंगा आहे आणि तापी आहे. असे चार नद्या लक्षात घेण्याचं आपण मागच्याच लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. मग यामध्ये रावेर तालुक्यात प्रवेश करते जळगाव जिल्ह्यात, मग सुरुवातीला जळगाव जिल्ह्यातून वाहते, नंतर जाते धुळे जिल्ह्यात, धुळे जिल्ह्यातून जाते नंदुरबार जिल्ह्यात आणि नंदुरबार जिल्ह्यातून प्रवेश करते मग ही नदी गुजरातमध्ये. एक वेळेस प्रश्न येऊन गेलेला आहे की तापी नदी गुजरातमध्ये महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यातून प्रवेश करते, तर महाराष्ट्रातला पहिला आपला कोणता जिल्हा असेल हा तर नंदुरबार आहे. आणि पहिला कोणत्या जिल्ह्यात प्रवेश करते? अमरावती, दुसरा जळगाव, तिसरा धुळे, चौथा नंदुरबार. तर या पद्धतीने ही नदी अशी वाहत वाहत मग गुजरातमध्ये जाते. गुजरातमध्ये सरळ पुढे जाताना याच्यावरती उकाई नावाचा मोठा प्रकल्प लागत असतो. उकाई प्रकल्प हा गुजरातमधला सगळ्यात मोठा महत्त्वाचा आणि मोठा प्रकल्प लागलो, म्हणजे सरदार सरोवरानंतर जर मोठा प्रकल्प कुठला असेल तर उकाई प्रकल्प आहे. या प्रकल्पाचं बॅकवॉटरचं पाणी नंदुरबार जिल्ह्यापर्यंत येते बघा. ठीक आहे. आणि इथं महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये हातनूर नावाचा प्रकल्प लागत असतो. तर मुख्य पात्रावरती जे काही धरणं आहेत, इथं हातनूर आहे, इथं उकाई आहे, थोडं पुढं गेलं की काकरापार लागतं असतं छोटं धरण, आणि अशीच नदी पुढं पश्चिमेकडे वाहत जाते आणि इथं सुरत शहर आहे. या सुरत शहराजवळ ही नदी अरबी सागराला जाऊन मिळत असते बघा. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं मध्य प्रदेश 1, महाराष्ट्र 2, गुजरात 3 या 3 राज्यातली हिची टोटल लांबी येते 724, यापैकी महाराष्ट्रातली लांबी येते 208 किलोमीटर. ठीक आहे. त्यानंतर दिशा पश्चिम दिशेनं वाहते, म्हणजे पश्चिम वाहिनी नदी म्हणून ओळखले जात असते. आता या नदीवरची प्रमुख धरणं आपण बघितलेले, हातनूर प्रकल्प आहे महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये उकाई आणि काकरापार प्रकल्प लागतो. हा उकाई प्रकल्प आहे आणि हा काकरापार, असे प्रकल्प लक्षात घ्यायचे. त्याच्यानंतर आता या नदीचं या ठिकाणी उपनद्या कुठल्या कुठल्या आहे त्या उपनद्यांवरती थोडं काम करू बघा. मग आता उपनद्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाची उपनदी आहे सातपुडा डोंगररांगेच्याच उतारावरती उगम पावणारी उत्तर पूर्णा नदी, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये चांगदेव नावाचं गाव लागत असतं. या ठिकाणी ही नदी तापी नदीला येऊन मिळत असते बघा. ठीक आहे. तर सगळ्यात मोठं नदी खोऱ्यामध्ये तापी नदीचे उपनदी महत्त्वाची कुठली असेल तर पूर्णा नदी, याला उत्तर पूर्णा नदी असंही म्हणत असतो आपण. तर तापी नदीची सर्वात मोठी उपनदी आहे ती मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातून वाहत असते. या नदीवरती बुलढाणा जिल्ह्यामध्ये जी गाव नावाचा मोठा प्रकल्प लागत असतो. ठीक आहे. मग आता या नदीवरतीच नदीलाच डाव्या बाजूने येऊन मिळणाऱ्या ज्या नद्या आहेत ह्या हे लक्षात ठेवा. पहिली उमा येत असते, ठीक आहे, नंतर काटेपूर्णा येत असते डाव्या बाजूला, ठीक आहे. नंतर या ठिकाणी जर बघितलं तर मन, मन नंतर लागत असते मोरणा, ठीक आहे, मोरणा नंतर लागत असते ज्ञानगंगा, ज्ञानगंगा नंतर येऊन मिळत असते विश्वगंगा, विश्वगंगा नंतर येऊन मिळत असते नळगंगा. ठीक आहे. नळगंगा नदीवरती बुलढाणा जिल्ह्यामध्ये नळगंगा नावाचा मोठा प्रकल्प लागत असतो. तर डाव्या बाजूच्या या पूर्णा नदीच्या उपनद्या लक्षात ठेवा, म्हणजे या तापी नदीच्या सहाय्यक नद्या आहे. उमा पहिली लागते, काटेपूर्णा, मन, मोरणा, ज्ञानगंगा, विश्वगंगा आणि नळगंगा या डाव्या बाजूच्या नद्या आहेत. उजव्या बाजूने जर बघितलं आपण, या बाजूनं चंद्रभागा येते पहिली, ठीक आहे. त्याच्यानंतर जर बघितलं आपण भुलेश्वरी, त्याच्यानंतर येऊन मिळत असते शहानूर, त्याच्यानंतर येऊन मिळत असते नंद, नंतर येणारी नदी आहे वान, नंतर येत असते बाणगंगा. तर या उजव्या बाजूला तापी नदीला येऊन मिळणाऱ्या नदी आहेत बघा, चंद्रभागा, भुलेश्वरी, त्याच्यानंतर शहानूर, नंद, वान आणि बाणगंगा. तर ह्या शक्यतो अमरावती जिल्ह्याशी संबंधित येतात बघा, अमरावती आणि अकोला जिल्हा. तर हे तापी नदीचे खोरं, आपलं पूर्णा नदीचे खोरे महत्त्वाचं मानले जात असतं. तर डाव्या बाजूनं तापी नदीला पहिली येते पूर्णा नदी. पूर्णा नदीवरती हा जीगाव प्रकल्प लागत असतो, हा एक महत्त्वाचा प्रकल्प आहे. त्याच्यानंतर आता बाकीच्या डाव्या बाजूच्या नद्यांमध्ये इथं अजिंठा डोंगररांगेमध्ये अजिंठ्याच्या लेण्या आहेत, त्या लेण्याजवळून उगम पावणारी जी नदी आहे ही नदी येते वाघूर, आणि ही वाघूर नदी इथे लेण्याजवळून उगम पावते औरंगाबाद जिल्हा, आणि औरंगाबाद जिल्ह्यातून जात असते भुसावळच्या पूर्व भागामध्ये तापी नदीला जाऊन मिळत असते बघा. वाघूर नदीवरती वाघूर नावाचा मध्यम प्रकल्प लागत असतो जळगाव जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर मग पुढची नदी इथं सह्याद्री डोंगररांगेमध्ये उगम पावणारी आहे गिरणा. गिरणा नदी सह्याद्रीमध्ये उगम पावते आणि अगोदर अशी पूर्वेला जाते, नंतर अशी जाते ती. ठीक आहे. नाशिक जिल्हा आणि नंतर जळगाव जिल्ह्यामध्ये रामेश्वर नावाचं गाव लागत असतं. या रामेश्वर नावाच्या गावाजवळ या नदीचा शेवट होत असतो तापी नदीला, हे रामेश्वर गाव. या गिरणा नदीवरती नाशिक जिल्ह्यामध्ये चाणकपूर आणि गिरणा असे दोन मोठाले प्रकल्प लागत असतात. जळगाव जिल्ह्यामध्ये जामदा आणि दहीगाव असे दोन मोठाले प्रकल्प लागत असतात. टोटल हे चार मोठाले प्रकल्प या नदीच्या पात्रामध्ये येतात बघा. ठीक आहे. त्याच्यानंतर इथून अशी वाहत जाणारी नदी आहे बोरी, इथे बोरी नदी वाहत असते. त्याच्याच बाजूने वाहत असते पांझरा. पांझरा नदीच्या काठी धुळे शहर येतात बघा. त्याच्यावरच्या भागामध्ये सय्यद नगर नावाचा मोठा प्रकल्प लागत असतो किंवा याला पांझरा प्रकल्प असंही म्हटलं जात असतं. त्याच्यानंतर जाणारी नदी आहे बुराई. ठीक आहे. पोफरी नावाच्या गावाजवळ इथं मोठा प्रकल्प आहे, पोफरी प्रकल्प म्हणतात त्याला. इथं हा पोफरी प्रकल्प, इथं पांझरा प्रकल्प किंवा सय्यद नगर प्रकल्प म्हणतात. हा चाणकपूर आणि गिरणा प्रकल्प आहे, हा जामदा आणि दहेगाव प्रकल्प आहे. तर अशा पद्धतीने या डाव्या बाजूने येणाऱ्या नद्या लक्षात ठेवायचं. पांझरा नदी जिथं जाऊन मिळते तिथं मुदवड नावाचं गाव लागतं धुळे जिल्ह्यामधलं, हे मुदवड गाव आहे. ठीक आहे. तर डाव्या बाजूची या नद्या आणि त्यांच्या संगमावरचे गावं लक्षात घ्यायचे. आता उजव्या बाजूने ज्या नद्या येतात त्यांच्या लक्षात घ्या नावं. उजव्या बाजूने येणाऱ्या नद्यांमध्ये पहिली नदी येत असते गोळ. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे येत असते अनेर, अनेर नदीवरती अनेर नावाचा प्रकल्प आहे धुळे जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. आणि अनेर नदी जिथं तापी नदीला येऊन मिळते तिथं मांजरोद नावाचं गाव लागत असतं बघा, धुळे जिल्ह्यातलं गाव लागतंय संगमावरचं. त्याच्यानंतर नदी येऊन मिळत असते अरुणावती. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर येऊन मिळत असते गोमती, ही गोमती नदी, गोमती नदी आणि इथं तापी नदी यांच्या संगमावरती प्रकाशी नावाचं गाव लागत असतं बघा, नंदुरबार जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. तर या पद्धतीनं या उजव्या बाजूच्या नद्या लक्षात घ्यायच्या, गोमती, अरुणावती, अनेर आणि गुळ. ठीक आहे. तर याला म्हणायचं तापी नदीचे खोरे. मग आता तापी नदीच्या खोऱ्यामध्ये वैशिष्ट्य काय? वैशिष्ट्य सुरुवातीला सांगितलं, सर्वात खोल घळेतून वाहणारी नदी आहे, सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी आहे, त्याच्यानंतर सर्वाधिक तापमान असलेली नदी खोरे, सर्वाधिक गाळाचा विस्तार असलेली नदी खोरे, ही चार वैशिष्ट्ये. या नदी खोऱ्यालाच खानदेश म्हणायचे. ठीक आहे. त्याच्यानंतर कापसाची काळी मातीचे सर्वात जास्त विस्तार या नदीच्या खोऱ्यामध्येचे, म्हणून या नदीच्या खोऱ्यामध्ये कापूस किंवा केळीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातोय. ठीक आहे. आता या ठिकाणी ह्या डाव्या बाजूची उपनद्या, उजव्या बाजूची उपनद्या, नदी संगमावरची गावं या पद्धतीनं लक्षात घ्यायचे. परत हाच नकाशा एकदा पुढच्या अँगलमध्ये बघू आपण, वेगळ्या अँगलमध्ये. हे बघा, इकडं उगम पावते ही नदी, तापी नदीचे खोरे इथं सातपुडा डोंगर रांगेमध्ये उगम पावते या बाजूला, आणि अशा पद्धतीनं वाहत जात असताना या नदीला उत्तर पूर्ण डाव्या बाजूनं पहिली नदी येते, चांगदाव या ठिकाणी तापी नदीला जाऊन मिळत असते. नंतर वाघूर नदी येत असते बघा. ठीक आहे. नंतर ही गिरणा नदी येते इकडून, गिरणा नदीवरती वरच्या भागामध्ये मग चाणकपूर प्रकल्प आहे, मालेगावजवळ जर बघितलं तर गिरणा प्रकल्प आहे, खालच्या भागामध्ये जामदा आणि दहीगाव प्रकल्प आहे. जळगाव शहरसुद्धा याच नदीच्या काठावर येत असतं. रामेश्वर नावाच्या गावाजवळ ही नदी तापी नदीला जाऊन मिळत असते. त्याच्यानंतर इथून बाहेरी नदी आहे आणि याच्या बाजूने इथून अशी वाहत असते बोरी नदी. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं पांझरा नदी येत असते, हिच्यावरती पांझरा नावाचा प्रकल्प आहे. मुदवड नावाच्या गावाजवळ ही नदी धुळे जिल्ह्यामध्ये तापी नदीला जाऊन मिळते. नंतर बुराई नदी आहे बघा, बुराई नदी शिंदखेडा गावाजवळ या ठिकाणी तापी नदीला जाऊन मिळत असते. त्याच्यानंतर इकडची ही गुळ, अनेर, ठीक आहे, अरुणावती आणि गोमती या नद्या लक्षात घेण्यासारखे. गोमती नदी आणि तापी नदी यांच्या संगमावरती प्रकाशे नावाचं गाव लागत असतं. या गावाला खानदेशची काशी असे म्हटलं जात असतं, कारण आशिया खंडातील सर्वात मोठा घोड्यांचा बाजार या ठिकाणी चालत असतो.
तर अशा पद्धतीनं हे नदी खोरं लक्षात घ्यायचं. तर याला म्हणायचं तापी नदीचे खोरे. तर ही नदी आहे, हिच्याबरोबर आपल्याला हे या ठिकाणी उत्तर पूर्णा नदीचे उपनदी आहे उमा, काटेपूर्णा, मोरणा, मन, ज्ञानगंगा, विश्वगंगा, नळगंगा नदी आहेत. उजव्या बाजूना चंद्रभागा, ठीक आहे, शहानूर, त्याच्यानंतर या ठिकाणी गौतमी, नंद, वान, बाणगंगा, बेंबळा या नद्यांचा हा पार्ट येत असतो बघा. तर अशा पद्धतीनं हे नदी खोरं लक्षात घ्यायचं. मग आता या नद्यांवरती प्रश्न कसे कसे आलेले आहेत या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. सगळ्यात पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या नद्या खचदरीतून वाहतात? मग आता आपल्याला आत्ता सांगितलेलं आहे की खचदरीतून वाहणाऱ्या नद्या तापी आणि नर्मदा आहे. ठीक आहे, बाकीची नदी खोरे याच्यामध्ये येणार नाही. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते? आता पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारी नदी तापीचे, कारण ही एकमेव पश्चिम वाहिनी नदी आहे. आता पूर्ण आपली दक्षिण पूर्णा पण होऊ शकते, त्यामुळे ही पूर्ववाहिनी नदी येते बघा. ठीक आहे, त्यामुळे ही पूर्णा तुम्ही म्हणसाल की त्याच नदीची उपनदी मग पश्चिम वाहिनी, पण इथं उत्तर पूर्णा पाहिजे होते, हे दक्षिण पूर्णा नदी असू शकते. वैनगंगा दक्षिण वाहिनी आहे, गोदावरी पूर्व वाहिनी, म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारी नदी कुठली असेल मग तापी नदी. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, तापी नदी कोणत्या जिल्ह्यातून गुजरातमध्ये प्रवेश करते? आपण आत्ताच बघितलेलं आहे, नंदुरबार जिल्ह्यातून प्रवेश करते. आणि महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात प्रवेश करते? तर पहिल्यांदा अमरावती जिल्ह्यात प्रवेश करते, नंतर मग जळगाव जिल्ह्यात प्रवेश करते. आता इथं नंदुरबारमधून गुजरातमध्ये प्रवेश करते. महाराष्ट्रात तापी नदीचे खोरे कोणत्या डोंगर रांगेदरम्यान आहे? मग उत्तरेकडून आपण बघितलेलं आहे सातपुडा आहे, दक्षिणेकडून सातमाळा अजिंठा आहे. मग सातपुडा, सातमाळा अजिंठा हे 2 नंबरचं उत्तर येते. ठीक आहे, सातमाळा अजिंठा आणि हरिश्चंद्र बालाघाट यांच्या दरम्यान कुठलं नदी खोरं आहे? गोदावरीचं खोरं लागतं बघा. सातपुडा आणि सह्याद्री यांच्या दरम्यान कुठलं नदी खोरं नाही? हरिश्चंद्र बालाघाट आणि महादेवाच्या डोंगररांगा, इथं भीमा नदीचे खोरे. ठीक आहे, आणि इथं हे या ठिकाणी तापी नदीचे खोरे येते, असं लक्षात घ्यायचं. खालील कोणती तापीची उपनदी नाही? ठीक आहे, आता उपनदी कुठली कुठली? ही आहे, पांझरा आहे, गिरणा आहे, दुधना नाही आहे. दुधना ही कुठल्या नदीची उपनदी आहे? दुधना ही दक्षिण पूर्णा पर्यायना गोदावरी नदीची उपनदी आहे. ठीक आहे, तर ह्या पर्याय याला लागू होत नाही. गिरणा आहे, पांझरा आहे, पूर्णा आहे. पूर्णा म्हणजेच हे उत्तर पूर्णा आहे. कोणती नदी अरबी समुद्राला मिळते? मग अरबी समुद्राला मिळणाऱ्या नद्यांमध्ये तापी नदी आहे. आता इथं कावेरी बंगालच्या उपसागराला जाते, महानदी बंगालच्या उपसागराला जाते, कृष्णा बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. तर मग याचं उत्तर येतं तापी.
तापी पूर्णा खोऱ्यातील नद्यांचा खालीलपैकी कोणता क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे? आता उत्तरेकडून दक्षिणेकडे जर बघितलं आपण तर गिरणा एकदम दक्षिणेकडे येईल, गोमती येईल उत्तरेकडे, गोमती नंतर बुराई, बरोबर आहे, बुराई नंतर पांझरा, ओके, नंतर बोरी आणि नंतर गिरणा, हे उत्तर येतं बघा. ठीक आहे, हे बघा आपण याच्यात नकाशातही बघू शकतो. ही पहिली गोमती, नंतर ही बुराई आहे, नंतर ही पांझरा आहे, नंतर ही बोरी आहे आणि ही गिरणा आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रमानं गोमती, बुराई, पांझरा, बोरी आणि गिरणा असं हे खोऱ्याबद्दलची माहिती लक्षात ठेवा. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, आपण महाराष्ट्रामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे जातो तेव्हा विविध नद्यांची खोरी पार करतो, त्यांचा क्रम खालीलपैकी कोणता आहे? पश्चिमेकडून पूर्वेकडे भीमा, नंतर वैनगंगा आलं डायरेक्ट, त्यामुळे हा पर्याय लागू होत नाही. वैनगंगा नाही, पूर्वेकडून पश्चिमेकडून पूर्वेकडे म्हणताय, वैनगंगा एकदम पूर्वेला आहे. सावित्री कोकणात आहे, बरोबर आहे. भीमा पठारावर आहे, बरोबर आहे. भीमा नदीची उपनदी आहे सीना आणि वैनगंगा, हा पर्याय बरोबर आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर सह्याद्री म्हटलं तर सह्याद्रीतून इकडं वाहते सावित्री, इथून अशी वाहते भीमा, इकडून येते सीना, भीमा नदीची उपनदी आहे आणि पूर्व विदर्भामध्ये वैनगंगा आहे. तर अशा पद्धतीनं पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना नदी खोऱ्यांचा क्रम लक्षात ठेवायचा. योग्य जोड्या लावा. आता जोड्या लावताना या ठिकाणी आपलं उगमस्थान दिलेले आणि या ठिकाणी नद्या दिलेल्या आहे. ठीक आहे, गोदावरी नदी उगम पावते त्र्यंबकेश्वरला, भीमा नदी उगम पावते भीमाशंकरला, कृष्णा नदी उगम पावते महाबळेश्वरला आणि पूर्णा नदी गाविलगडच्या टेकड्यात म्हणजे सातपुडा डोंगररांगेमध्ये उगम पावते. असा पर्याय कुठला आता? 2 4 1 3, 2 4 1 3 हा पर्याय या ठिकाणी बसतोय. तर 2 नंबरचं याचं उत्तर येतंय बघा. त्याच्यानंतर उत्तरेकडून दक्षिणेकडे खालीलपैकी कोणत्या नद्यांच्या खोऱ्यांचा क्रम बरोबर आहे? उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना, आता उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना तापी, गोदावरी, सीना, भीमा, कृष्णा हाच क्रम बरोबर आहे. ठीक आहे, इथं तापी नंतर गोदावरी आहे, गोदावरी नंतर सीना आहे, सीना नंतर कृष्णा, भीमा इथे यायला पाहिजे होतं, नंतर भीमा, गोदावरी, तापी, तापी इकडं पाहिजे होतं, तापी, सीना, गोदावरी इथं पाहिजे होतं, भीमा इकडं पाहिजे होतं. त्यामुळे 1 नंबरचं उत्तर बरोबर आहे.
जोडे लावा आहे, STI 2016चा प्रश्न आहे. उपनदी आहेत आणि या ठिकाणचं नदी खोरे येतं बघा. तापी नदीचं उपनदी कुठली आहे? तापीची उपनदी आहे अनेर. मांजरा नदीची उपनदी आहे तावरजा. प्रवरा नदीची उपनदी आहे मुळा आणि भीमा नदीची उपनदी आहे घोड. मग आता उत्तर काय येईल? 4 1 3 2, 4 1 3 2 हे उत्तर आहे. ठीक आहे, 2 नंबरचं उत्तर येत असतं. योग्य जोड्या लावा. मग आता योग्य जोड्या लावताना इथं मुख्य नदी आहेत आणि इथं उपनदी आहेत. मग आता मुख्य नदी तापी आहे. आता उपनदीमध्ये तापीची उपनदी कुठली आहे? तापीची उपनदी येते बघा पांझरा. ठीक आहे. गोदावरीची उपनदी प्रवरा, भीमा नदीची उपनदी इंद्रायणी आणि कृष्णा नदीची उपनदी पंचगंगा. म्हणजे उत्तर येईल 3 4 2 1, 3 4 2 1. ते 1 नंबरचं उत्तर येत असतं बघा. तर या हिशोबानं असे हे प्रश्नाचे उत्तर देत चालायचे. तापी नदी खोऱ्यातील तापी पूर्णा खोऱ्यातील नद्यांचा खालीलपैकी कोणता उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम बरोबर आहे? उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना हा रिपीट झालेला प्रश्न. गोमती, बुराई, पांझरा, बोरी आणि गिरणा हा प्रश्न 2020चा आहे. खालीलपैकी पूर्णा नदीच्या उजव्या तीरावरील कोणत्या नद्या आहेत? पूर्णा नदीवरती ही काटे पूर्ण डावी बाजू आहे, त्यामुळे ही लक्षात येणार नाही. बिस्वा ही याची नदी नाहीची, ही महानदीची तिकडं उपनदी लागते. ही भुलेश्वरी आहे आणि ही शहानूर आहे. क आणि ड, क आणि हे ड हा पर्याय लागतो इथं. गुजरात राज्यातील उकाई हा बहुउद्देशीय प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? गुजरातमध्ये उकाई हा तापी नदीवर आहे, आत्ताच आपण बघितलं. या उकाईचं बॅकवॉटर नंदुरबार जिल्ह्यापर्यंत, महाराष्ट्रापर्यंत येत असतं. तर अशा पद्धतीनं आपण हे नदी खोऱ्याबद्दलची माहिती घेतलेली. एकदा पुस्तकातून एकदा रीडिंग करून घ्या, थोडं नकाशात पण बघा, मग डबल डबल या ठिकाणी त्याचं वाचन करण्याची गरज पडणार नाही. मला वाटतं एवढी माहिती पुरेशी आहे. आणि कोणत्याही परीक्षा असू द्या, क्लास 1 पासून ते क्लास 3पर्यंत सगळ्या परीक्षेला इतक्याच जाग्यात जे काही घेतलं आपण तितक्याच जागेत यावरती प्रश्न असू शकतात. ठीक आहे, थांबू आपण आता मग.